यंदाच्या विधानसभा निवडणुकांचा निकाल सगळ्यांच्या भुवया उंचावणारा निघाला. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर सर्वांनाच वाटलं होतं की पुन्हा एकदा महाविकास आघाडीची सरशी होते की काय, पण महायुती सरकारने दोनशे पेक्षा जास्त जागा जिंकून सगळ्या विरोधकांना बुचकळ्यात पाडलं. यामध्ये मविआचं जबरदस्त नुकसान झालं, कारण अनेक दिग्गजांचा निवडणुकीत पराभव झाला. पण यामध्ये महाराष्ट्रातला एक असा ब्रँड सपशेल अपयशी झाला ज्याने गेली साठ ते पासष्ट वर्ष महाराष्ट्रावर सत्ता नसूनही राज्य गाजवलं. तो ब्रँड म्हणजे ठाकरे ब्रँड. एकीकडे उद्धव ठाकरे यांचे फक्त वीस आमदार निवडून आले, तर दुसरीकडे raj thackeray यांना यंदा एकाही जागेवर जिंकता आलं नाही. त्यातच महाराष्ट्राबाहेरचे पक्ष म्हणजे समाजवादी पार्टी आणि एम I am हे पुन्हा एकदा जिंकून आले. त्यामुळे ठाकरे हा ब्रँड महाराष्ट्रातून संपतोय का अशीच सर्वत्र चर्चा आहे. ठाकरे बंधूंसाठी ही निवडणूक धोक्याची घंटा होती का, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय राजकीय विश्वातील घडामोडी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं गाजावाजा. तर दोन हजार सहा साली राज ठाकरेंच्या नेतृत्वात maharashtra navnirman sena पक्षाची स्थापना झाली. त्यावेळी त्यांची इतकी हवा होती की मनसेचे तेरा आमदार निवडून आले होते आणि नाशिक पालिका सुद्धा मनसेने जिंकून दाखवली. त्यातच दुसरीकडे बाळासाहेब हयात असताना शिवसेनेला मोठं नुकसान सहन करावं लागलं. दोन हजार बारा साली बाळासाहेबांचं निधन झालं आणि शिवसेनेची सर्व सूत्र उद्धव ठाकरे यांच्याकडे आली. बाळासाहेब हे पक्षाची आधारवड होते, पण ते नसतानाही शिवसेनेची डोर सांभाळत उद्धव ठाकरेंनी दोन हजार चौदाच्या निवडणुकीत त्रेसष्ट आमदार निवडून आणले आणि raj thackeray यांना एकाच आमदारावर समाधान मानावं लागलं. सत्तेत भाजपा शिवसेनेचं महायुती सरकार आलं खरं, पण पुढची पाच वर्ष त्यांच्यात अंतर्गत धुसफूस सुरूच राहिली. दोन हजार एकोणीस साली सेना भाजपा महायुतीला बहुमत आलं असतानाही शिवसेना मुख्यमंत्री पदावर अडून राहिली. परिणामी शिवसेनेने भाजपापासून वेगळं होण्याचा निर्णय घेतला आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत महाविकास आघाडी सरकार तयार केलं. raj thackeray यांच्या मनसेचाही या निवडणुकीत एकच आमदार जिंकला. इथेच raj thackeray यांचा डाऊनफॉल सुरू झाला होता. पण उद्धव ठाकरे यांनी राष्ट्रवादी आणि काँग्रेसला हात मिळवणी करणं ही सुद्धा धोक्याची घंटा होती. तेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले खरे, पण मनसुख हिरेन प्रकरण, वसुली प्रकरण, बॉडी बॅग घोटाळा, दिग्गज नेते आणि मंत्र्यांची अटक, devendra fadnavis आंच्या रूपात तगडे विरोधी पक्षनेते असं आव्हान ते पेलू शकले नाहीत. त्यातच सर्वात मोठा धक्का त्यांना Eknath Shinde ंनी दिला, ज्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण पूर्णपणे बदललं. उद्धव ठाकरेंचे म्हणजेच शिवसेनेचे अर्धे अधिक आमदार आणि नेते Eknath Shinde ंच्या गटात वळले. या पूर्ण कालावधीत मनसेने कधी सत्ताधाऱ्यांची बाजू मांडली तर कधी सत्ताधाऱ्यांवर कडवे प्रहार केले. मात्र त्यांचा पक्ष दोन हजार नऊ सारखी कमाल ना विधानसभा ना पालिका ना इतर कोणत्याही निवडणुकीत दाखवू शकला.
Eknath Shinde ची शिवसेना आणि भाजपा यांनी महायुतीचं सरकार बनवलं आणि Shinde मुख्यमंत्री झाले. यानंतर उद्धव ठाकरे यांचं राजकारण संपुष्टात आलं की काय असंच सगळ्यांना वाटत होतं. पण लोकसभा निवडणुकीत Shinde पेक्षा जास्त जागा जिंकून त्यांनी मीच शिवसेनेचा किंग असल्याचं दाखवून दिलं. यावेळी मात्र राज ठाकरेंनी महायुतीला आपला बिनशर्त पाठिंबा दिला, पण निकाल भलतेच लागले आणि महाविकास आघाडीने लोकसभेत आपला डंका वाजवला. यावेळी सर्वांना वाटलं की विधानसभेत मविआ हमखास जिंकेल, पण मविआचे नेते गाफील राहिले. जागा वाटप आणि मुख्यमंत्री कोण होणार या वादात त्यांना कधीही भरून निघणार नाही असा लॉस झाला आणि तिन्ही पक्षांची गाडी मिळून अवघ्या सेहेचाळीस जागांवर अडकली. जागा वाटपात उद्धव ठाकरे यांनी नव्वद प्लस जागा घेतल्या होत्या, मात्र वीस जागीच त्यांचा विजय झाला. अनेकांना हे सुद्धा वाटलं होतं की महायुती आणि मविआच्या नादात यंदा मनसे मार्केट खाऊन जाईल, पण झालं मात्र उलटच आणि मनसेचा पहिल्यांदाच विधानसभेत एकही आमदार निवडून आला नाही. त्यांचे पुत्र amit thackeray यांचाही दारुण पराभव झाला. त्यामुळे एकेकाळी महाराष्ट्राच्या राजकारणावर दबदबा असणाऱ्या ठाकरे घराण्याची परिस्थिती अशी लयाला गेली. यानंतर raj thackeray यांनी एक सोशल मीडियावर पोस्ट केली, ज्यामध्ये लिहिलं होतं, अविश्वसनीय, तुर्तास एवढंच. उद्धव ठाकरे यांनी निवडणुकीच्या निकालांवर मात्र फार भाष्य केलं नाही. आता सगळ्यांचं लक्ष या एकाच गोष्टीकडे लागलंय की हे दोन्ही ठाकरे बंधू यातून उठणार कसे. गेल्या तीन विधानसभा निवडणुकांमध्ये मनसेची कामगिरी निराशाजनकच राहिली आहे. त्यातच raj thackeray यांचे प्रादेशिक पक्ष आणि पक्षचिन्हाची मान्यता रद्द होऊ शकते अशी आवई उठली. स्पष्ट भूमिका नाही, कधी सत्ताधाऱ्यांना पाठिंबा तर कधी त्यांच्या विरोधात बोलणं, भूमिकेत सातत्य नसल्याने raj thackeray आणि मनसेवर मतदार विश्वास ठेवायला तयार नव्हते असं यावेळी एकंदरीत दिसून आलं. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी सतत मुस्लिम मतांसाठी वक्फ बोर्डाला पाठिंबा देणं यामुळे हिंदू मतदार तुटला असं अनेकांनी म्हटलंय. काही राजकीय विश्लेषकांकडून हे सांगितलं जात आहे की दोन्ही ठाकरे बंधूंनी आपली राजकीय भूमिका बदलल्यामुळेच त्यांना हा पराभव पाहायला लागलाय. मात्र असं असलं तरी आता पुन्हा एकदा दोघे एकत्र येऊ शकतात अशाही चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात आहेत. विधानसभा निवडणुकींच्या प्रचारादरम्यान दोन्ही बंधूंनी एकमेकांवर टीका केली होती. मात्र तरीही अनेक ठिकाणी मनसेने आपला उमेदवार उभा केल्याने उद्धव ठाकरेंचे जवळपास सात आठ उमेदवार जिंकून आले. त्यामुळे दोन्ही भाऊ आता एकत्र येऊन राजकारणात मोठा भूकंप आणतात की ठाकरे ब्रँड आता राजकारणातून पूर्णपणे नाहीसा होतोय, याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.